लोकसभेच्या पहिल्याच अधिवेशनाच्या दिवशी rahul gandhi यांचा एक व्हिडिओ जोरदार viral झाला. जेव्हा लोकसभेमध्ये मोदी पंतप्रधानपदाची शपथ घेण्यासाठी आले तेव्हा rahul gandhiंनी असं काही केले की त्यामुळे त्यांचा व्हिडिओ viral झाला. लोकसभेच्या पहिल्या अधिवेशनाला सोमवारपासून सुरुवात झाली. पहिल्या दिवशी नरेंद्र मोदी यांनी विरोधकांवरती सल्ला देत काँग्रेसवर टीका केली. दुसरीकडे इंडिया आघाडीचे विरोधी पक्षामध्ये असलेले rahul gandhi, Akhilesh Yadav आणि अनेक सदस्य या अधिवेशनाला उपस्थित होते. अधिवेशनाच्या पहिल्या दिवशी नरेंद्र मोदी यांनी संसदेमध्ये पंतप्रधान पदाची शपथ घेतली. यानंतर पंतप्रधान मोदींनी सभागृहामध्ये बसलेल्या सर्व खासदारांना अभिवादन केले. यावेळीस मात्र विरोधी पक्षामध्ये असलेले rahul gandhi, Akhilesh Yadav संविधानाची प्रत घेऊन सभागृहामध्ये बसले होते. पंतप्रधान नरेंद्र मोदी खासदारकी पदाची शपथ घेण्यासाठी जात असताना rahul gandhi, Akhilesh Yadav यांनी संविधानाची प्रत हातात उचलली आणि भर सभागृहामध्ये घोषणाबाजी केली, संविधान बचाव, संविधान बचाव. rahul gandhiंच्या या कृतीमुळे मात्र नरेंद्र मोदी चांगले शांत बसले. त्यांनी सर्वांना हात जोडून अभिवादन केले आणि पुन्हा आपल्या खुर्चीवरती जाऊन बसले. मात्र पहिल्याच दिवशी लोकसभेच्या अधिवेशनामध्ये घडलेली rahul gandhiंची ही कृती चांगलीच viral झाली. सभागृहाच्या बाहेर देखील विरोधी पक्षनेते संविधानाची प्रत हातात घेऊन घोषणाबाजी करत होते, बीजेपी हटाव देश बचाव. rahul gandhiंच्या कृतीवरती आपल्याला काय वाटते कमेंट करून नक्की कळवा.